मित्रांनो, अमरावती विमानतळाचे नाव संत गुलाबराव महाराज नाही तर अमरावती विमानतळच राहणार आहे, असे महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीतर्फे जाहीर घोषित करण्यात आले आहे. पाहूया यावर सविस्तर माहिती. नमस्कार, मी श्रद्धा, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, आज दिनांक सोळा एप्रिल रोजी अमरावती विमानतळाच्या उद्घाटन प्रसंगी प्रदर्शित करण्यात आलेल्या दृकश्राव्य क्लिपमध्ये प्रज्ञाचक्षु संत गुलाबराव महाराज अमरावती विमानतळ असे नाव दर्शवण्यात आले होते. मित्रांनो, या संदर्भात महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीतर्फे स्पष्ट करण्यात आले आहे की सदर नावाविषयी कोणतीही अधिकृत निर्णय शासन स्तरावर अद्याप घेण्यात आलेला नाही. सदर नावाचा उल्लेख हा कार्यक्रम व्यवस्थापनासाठी नेमण्यात आलेल्या एजन्सीच्या निष्काळजीपणामुळे घडलेली चूक असून दृश्य सादरीकरणामधील क्रिएटिव्ह आमच्या संमतीशिवाय व माहितीशिवाय तयार करण्यात आले व प्रदर्शितही करण्यात आले. तरी सदर बाब निष्काळजीपणामुळे घडलेली असून ती कोणत्याही प्रकारे शासनाच्या अधिकृत निर्णयाचे प्रतिनिधित्व करत नाही, हे नम्रपणे कळवण्यात येते. तसेच सद्यस्थितीत संबंधित विमानतळास अमरावती विमानतळ या नावाने संबोधित करण्यात येईल. सदर एजन्सीकडून स्पष्टीकरण मागवण्यात आले असून दोषी पक्षाविरुद्ध आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल. सर्व संबंधितांनी या प्रकरणाकडे गैरसमज न करता विचारपूर्वक पाहावे, अशी नम्र विनंती महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीतर्फे करण्यात आली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.